हाय हॅलो, कसे आहेत सगळे? मी दीपाली, खूप मनापासून स्वागत करते या तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बऱ्याच दिवसानंतर लाँग व्हिडिओ बनवला आहे मी. मध्ये तर शॉर्टच अपलोड करत होते, म्हणलं चला आज लाँग व्हिडिओ टाकूया, सगळं शेअर करूया आपलं रुटीन. तर आज जायचं होतं आम्हाला रुद्रांशला वॅक्सिन देण्यासाठी. सो 9व्या महिन्याचं त्याचं वॅक्सिन द्यायचं होतं, मग त्यामुळं म्हणलं चला निघालो होतो आम्ही. माझं सगळं आवरलं होतं, रेडी झाले होते, त्यांनी पण आले होते. सो मग जायचं होतं आम्हाला. देवांश मस्त मागं बसला होता. आता तो एकटा मागं बसतोय, रडत नाही काय नाही, मस्त आरामात बसतोय, त्याचं टेन्शन नाही आता. पण टेन्शन आहे तर रुद्रांशचं, आता तो किती रडल काय नाही, मला तर टेन्शनच येत होतं. मग काय आम्ही जाऊन पोहोचलो तिथं. खूप गर्दी होती, खूप सकाळपासून म्हणजे नंबर लावलेले होते. तर आम्ही खूप लेट गेलो. आणि म्हणजे तिथं मंदिरामध्ये होतं, एक छोटंसं मंदिर असते, तिथं आशा वर्करचं ते ऑर्गनाईज करतात, तर त्यांच्याकडेच द्यायला गेले होते मी. देणं तर झालं नाही, मग आलो आम्ही नाश्ता करण्यासाठी. वॅक्सिन का देणं झालं नाही का, तर त्याचं त्याच दिवशी म्हणजे 9 महिने कंप्लीट होत होतं. ते म्हणले की नाही चालत ऑनलाईन, तुमचं नाही होणार, 9 महिने कंप्लीट पाहिजे पूर्ण त्याला. सो मग एका दिवसानंतर परत यायचं होतं आम्हाला. तर मी म्हणलं जाऊ दे, नंतर कधी देऊ आता. तर मग मस्त आम्ही डोसा एन्जॉय करत होतो, स्पंज डोसा खात होते, मला खूप आवडतो. परत अजून यावं लागणार आहे 8 दिवसाच्या नंतर. सो मग मस्त असं डोसा खाल्ला, त्यानंतर स्पंज डोसा आणि मसाला डोसा पण घेतला मी. माझा नवरा असा आहे की एकदाचं शॉपिंग करण्यामध्ये तरी नको म्हणाल, पण खाण्यापिण्याच्या गोष्टीत कधीच नको म्हणणार नाही. जे जे खायचं ते जे म्हणाल ते घेऊन तर देणार नाही, पण जे मी म्हणाल ते खाऊ मात्र नक्कीच घालणार असे आहे. त्यानंतर तेवढं खाऊन मग चहा प्यायची आणि मस्त असं मस्का पाव खायचा होता आम्हाला. सो ते पण एन्जॉय केला मस्त आणि घरी आलो असं छान मस्त खाऊन पिऊन. आणि परत आम्ही बस इव्हिनिंगला जायचं होतं, थोडंसं काम होतं, बाजार वगैरे आणायचं होता आणि थोडंसं थोडंसं घ्यायचं होतं, डेटॉल वगैरे, हँडवॉश असं काही बरंच काही घ्यायचं होतं. सो त्याच्यासाठी पण आम्ही मग नंतर गेलो सगळेच जेवण वगैरे करून छान संध्याकाळच्या टाईमला. रुद्रांश, देवांश बघा, यांना बाहेर जायचं म्हणलं की एवढी मजा येते, मस्त खुश होतात गाडीमध्ये जायचं म्हणल्यास. गेलो आम्ही, थोडंसं घेतलं जे काही घ्यायचं होतं ते. त्यानंतर देवांश म्हणतो की मला पिझ्झा खायचा, पिझ्झा खायचा. सो त्यांना म्हणलं आणि त्याला खाऊ न घातला असं कधी होऊच शकणार नाही. सो त्याच्यासाठी पिझ्झा घेतला आणि मस्त मस्त घरी आलो. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.